नमस्कार मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे मित्रांनो, तुमच्यासाठी खुश खबर आहे मित्रांनो. 2022 ते 23पर्यंत सर्व जे पोलीस भरती झाले होते ते मित्रांचा आज रिझल्ट लागला आहे मित्रांनो. नक्कीच बघू शकता मित्रांनो, 1पासून ते 20,000 मुलांच्या युवकांची निवड करण्यात आली मित्रांनो. कुठं? MSFमध्ये. नक्कीच तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. हे बघा, तुमचं नाव यादीमध्ये नक्कीच चेक करा मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला भेटलं आहे, लोकेशन, पोलीस स्टेशन तुम्ही नक्कीच बघू शकता. मी स्कोर करतो मित्रांनो, भरपूर अशा जागांची निवड झाली मित्रांनो, 20,000 पोरांची निवड करण्यात आली मित्रांनो. नक्की तुम्ही बघू शकता मित्रांनो, आपण आपला व्हिडिओ आहे मित्रांनो, नक्कीच तुम्ही बघू शकता स्क्रीनवरती. स्कोर करतो मित्रांनो, तुमचं नाव असेल तर नक्कीच नक्कीच तुम्ही निवडमध्ये असणारा तुम्हाला मेसेज आला असेल मित्रांनो. तुम्हाला जीमेल वगैरे चेक नक्कीच करून घ्या, लवकरात लवकर जाऊन तुम्ही जीमेल चेक करा मित्रांनो. तुम्हाला आता भेटलं मित्रांनो, 25/11/2025पर्यंत तुम्हाला लवकर रिपोर्टिंग करायची मित्रांनो. नक्की लक्ष ठेवा, तुम्हाला मुंबई, पुणे, तुम्ही कुठलं याला भरलं होतं मित्रांनो, प्लेस रजिस्ट्रेशन कुठं केलं होतं ते नक्कीच तुम्हाला बघायला मिळणार आहे मित्रांनो. नक्की तुम्ही बघू शकता रिक्वायरमेंट मित्रांनो, इयर्स 2024चे मित्रांनो, नक्की लक्षात ठेवा. मी स्कोर करतो मित्रांनो, डायरेक्ट स्कोर 20,000 मुलांची निवड करण्यात आली आहे मित्रांनो. नक्कीच तुम्ही बघू शकता मित्रांनो. हे बघा, पूर्ण स्कोर करतो मित्रांनो, पूर्ण शेवटपर्यंत जाऊ मित्रांनो आपण. 393 पेज आहेत मित्रांनो. किती? 393 मित्रांनो. बघू शकता मित्रांनो, तुमचं नाव नक्कीच आलं असेल. नक्की निवड कशी होते, काय होते, नक्कीच प्रोसेसमध्ये तुम्ही नक्कीच बघू शकता. मी तुमच्या हे बघा मित्रांनो, शेवटी शेवटी आपण जाऊया. हे बघा, 20,000 मुलांची निवड करण्यात आली आहे मित्रांनो. कमी जास्त कोणी नाही, फक्त डायरेक्ट 20,000, टोटल 20,000, 21,000 पण नाही. बघू शकता तुम्ही मित्रांनो, मी तुम्हाला दाखवतो. रविवार आहे आज, रविवार आहे आज. 20,000 जागा आहेत मित्रांनो, बघू शकता तुम्ही डायरेक्ट 20,000 एवढं डायरेक्ट तुम्ही बघू शकता मित्रांनो. तुम्हाला कुठल्या कुठल्या लोकेशन भेटलं मित्रांनो, तुम्ही बघू शकता. जो 24चं मित्रांनो आता रिझल्टला निवड झाली म्हणून तुम्हाला आत्ता बघायला मिळणार आहे मित्रांनो, की तुम्ही बघू शकता. तुम्हाला लवकर रिपोर्टिंग करावं लागेल मित्रांनो. बाकीच्या रजिस्ट्रेशन डेट देण्यात आले मित्रांनो, कधी जायचं नाही जायचं तुम्हाला तुमच्या निवड यादीमध्ये नक्कीच देण्यात आलं आहे मित्रांनो. बघू शकतात तुम्ही 20,000, किती मित्रांनो, 20,000 मुलांची निवड करण्यात आली. किती? 20,000 मित्रांनो. नक्कीच तुम्ही लक्षात ठेवा मित्रांनो, 20,000 पोरांची निवड करण्यात आली, एवढं नक्की लक्षात ठेवा मित्रांनो. हे बघा, तुम्ही बघू शकता मित्रांनो, कशा पद्धतीने निवड करण्यात आली मित्रांनो. तुम्हाला इथं तुम्हाला दिसतंय मित्रांनो, कुठल्या रजिस्ट्रेशन कधी केलं होतं, तुम्हाला कधी बोलवण्यात येणार आहे, नक्कीच तुम्ही बघू शकता. तुमचं नाव असेल सर्च करा, लवकरात लवकर जाऊन सर्च करा मित्रांनो, नक्कीच तुम्ही बघू शकता. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, आपलं जर आवडलं असेल मित्रांनो माहिती देणं, तर आपल्या चॅनल सबस्क्राईब नक्कीच करून ठेवा मित्रांनो. खूप इम्पॉर्टंट असा हा व्हिडिओ आहे मित्रांनो, तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. नक्कीच तुम्ही हाय करू शकता तुम्ही. चला मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय.